म्हणलं गे काल दाखवले 70.50, परत आज वाढते की काय, पण नाही, 70.50च आलं. आणि मी काल इव्हिनिंगला ना मिल्क कॉफी पिले होते, त्याच्यामुळं मला वाटत होतं वाढतंय की काय. पण मला आज सकाळी पण ना एवढी तलब झाली माहिती आहे का मिल्क कॉफीची, तर मी आज सकाळी पण पिले, कारण मला भूक लागली होती. सकाळी सब्जा सीड्स घेतल्या, लिंबू थोडं पिळून गरम पाण्यामध्ये, त्याच्यानंतर मिल्क कॉफी घेतली. शेतामध्ये गेले, मम्मीचा स्वयंपाक सुरू होता, कारण आज आमचा होता घराचा स्लॅब टाकायला. तर मग मी तिथून जाणार होते स्लॅब म्हणजे आमच्या बांधकामावरती. तर इकडं आवरलं आम्ही, 12-12:30चा टायमिंग झाला. व्हिडिओ नाही काढले, दोनच व्हिडिओ काढले, कारण चव्हाण साहेबाला वेळ नव्हता, थोडा प्रॉब्लेम झाला होता पाण्याचा. मशीन येऊन उभा राहिली होती ना, आम्हाला टँकरच भेटत नव्हतं, म्हणजे लाईट नव्हती, त्याच्यामुळं टँकर भरलेच नव्हते टँकर कोणतेच. तर त्याच्यामुळं मग आम्ही त्याच्यानंतर चव्हाण साहेबांनी गाडी पाठवली आणि आम्ही बसलोत आणि गेलोत प्लॉटवरती, कारण आज स्लॅबचं थोडी पूजा करावं लागते ब्राह्मणाला. आम्ही फोन करून विचारलं होतं कसं काय, तर त्यांनी ते कलश छोटा, त्याच्यामध्ये कोणतं तरी एक असं सोन्याचं पत्र, तामपत्र काय म्हणतात मला नाही माहिती आहे, तर ते टाकून वगैरे करायची, तर ती पूजा केली आणि काहीतरी गोड असतं, तर पेढे नेले होते, तर पेढे वाटले सगळ्यांना. आणि मशीनवाले पण आपले फॉलोअर्सच होते. तर खूप भारी वाटते, वेगळीच अलग लेवलची. मला तर विश्वासच बसत नाही की हे माझं घर आहे, मी इथं राहायला येणार आहे. आणि काल असंच मला टेन्शन आलं की म्हणलं बापरे एवढं मोठं घर कधी पुसून काढणार मी, कारण किचनपासून समोरपर्यंत बघितलं तर असं खूप लांब लचक होतं आहे ना. तर म्हटलं काही नाही खरं, माझं इकडं आल्यानंतर ॲटोमॅटिकच वजन कमी होणार आहे, कारण आता स्वतःचं घर म्हटल्यानंतर वेगळंच वाटतं. आणि परत ते मग ते एवढं पुसून काढायचं ते म्हणल्यावर टेन्शन आलं आहे मला, अवघड आहे. तर बघू लागेल सवय, कारण मला मला सवयच नाही एवढ्या मोठ्या घरामध्ये राहण्याची. तर मी फक्त 2 रूममध्येच राहिलेले. आम्ही बीडला होतो 2-3 वर्ष, तेव्हा पण आमच्या 2च रूम होत्या, त्या तर खूप छोट्याल्या होत्या, बेड प्लस एकच फरशी राहत होती इकडं तिकडं जाण्यासाठी. आणि इकडं पण आमच्याकडं फक्त 2च रूम आहेत, किचन आणि हॉल. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त गर्दा वगैरे दिसतो, कारण हॉल म्हणजेच आमची ते बेडरूम प्लस हॉल आहे, त्याच्यामुळं काय आम्हाला सामान वगैरे ठेवायचं ते सगळं हॉलमध्येच ठेवावं लागतं, त्याच्यामुळं तसं दिसतं. तर इकडं मी नंतर इव्हिनिंगला घेतली होती ब्लॅक कॉफी, कारण काल सकाळी मिल्क कॉफी घेतली होती, तर म्हणलं आता नको <laughs> मिल्क कॉफी घ्यायची. नंतर आपले फॉलोअर्स आले होते भेटण्यासाठी, हैदराबादवरून आल्या होत्या ह्या ताई, ह्यांनी 2 लातूरच्या होत्या, तिघी बहिणी होत्या. तुम्ही काल व्हिडिओ बघितला असेल, खूप छान वाटलं यांना भेटून. एवढ्या लांबून लांबून आपले फॉलोअर्स भेटायला येतात, खूप भारी वाटलं. त्यानंतर त्यांना चहा वगैरे केला आणि त्याच्यानंतर किचन वाटा सगळा क्लीन केला आणि म्हणलं आता चला एक्सरसाइज करूयात. स्वयंपाक नव्हता करायचा मला, म्हणजे चव्हाण साहेबासाठी होतं आणि मी खाणार नव्हते, पण मग आणि मी एक्झरसाईज केली because me milk coffee घेतली होती सकाळी, मला वाटलं उद्या वेट जास्त दाखवेल, म्हणून मी म्हटलं त्याला एक्झरसाईज करूयातच, म्हणून मी केली. तर आज वेट ट्रेनिंग नव्हती करायची, कारण 2 दिवसाआड वेट ट्रेनिंग करणार आहे त्याच्यामुळं. आणि मी खूप फास्ट एक्झरसाईज 10-12 मिनटाचं एक होतं की तुम्ही फास्ट वेट लॉस करू शकता, तर एक व्हिडिओ होता, तर ते मी करायला ट्राय केलं पण नाही जमलं ते, कारण मला खूप धापा भरायला आणि पायामध्ये पेन व्हायला लागला. तर म्हणलं नको, आपलं जे नॉर्मल एक्झरसाईज मला येते ऑलरेडी, तिथं आपण करूया आपलं दमादमाने. हे बघा, मी मोबाईल शूट करण्यासाठी ठेवला का कसा शिव घेऊन तपल्या साईडला ठेवतोय, त्याच्यामुळे ते शूट करणं होत नाही जास्त. आणि मला ज्या कम्फर्टेबल तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मी एवढंच दाखवते, म्हणजे एवढंच नाही करत, आणखी 5-6 काय म्हणते ते स्टेप्स म्हणल्यापेक्षा हे जे आहे व्यायामाचा नवीन नवीन प्रकार, तर ते करत असते, थोडे थोडेच करते पण करते. तर हे मला जे दाखवायला अनकम्फर्टेबल आहे ते मी नाही दाखवत, त्याच्यामुळं. तर माझ्यात थोडा चेंज वाटतोय का तुम्हाला, एखादं किलो वजन कमी झाल्यासारखं? नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मला याच्यावरती पण तुमच्याशी बोलायचं माहिती आहे का, मी थोड्या कमेंट वगैरे वाचल्यात आहे, तर नेक्स्ट व्हिडिओ येईल तसा, नेक्स्ट किंवा त्याच्या नेक्स्ट पण बनवेल मी आज तो व्हिडिओ. तर बघू शकता थोडं एक्झरसाइजनेस किती घाम आला आहे. तर इथं मध्येच शिवांशला जेवायचं होतं, त्याला बाथरूमला जायचं होतं, ते करत करत एक्झरसाइज केली थोडीफार, नुसतं बसण्यापेक्षा टाईम होता तो. मला सकाळी होत नाही, जे खरं आहे ते खरं आहे. मी रात्री हे सब्जा सीड घेतले माहिती आहे का, कारण भूक लागली होती, तर म्हणलं नको काहीतरी वेगळं खायला, म्हणून ठीक आहे ते खाऊया. त्यानंतर आणखीन भूक लागली तर झोपच येणार नाही अशी, आणि झोप वेट लॉससाठी खूप महत्त्वाची आहे. तर म्हणलं ठीक आहे 3 अंड्याची भुर्जी करूया. त्यात शिवांश आणि मी भुर्जी नाही पोळी, तर ही सगळ्यात मोठी माझी गलतफहमी होती. म्हणजे मी काय केलं, कांदा आणि टोमॅटो त्यात बारीक करून टाकले, 3 अंडे मिक्स केले आणि मस्त ऑइल वगैरे तव्याला लावून घेतलं. अशी एवढी मस्त दिसत होती, पण ती पलटी मारायला गेल्या असं मधून 4 कोपरे करून पिझ्झासारखे पलटी मारली, पण ते कांदा न तळल्यामुळं विदाऊट तेलात म्हणजे डायरेक्ट ते, तर एवढं घाण लागलं ते, तर मी नाही खाल्लं जास्त, उगाच 2-4 घासं खाल्ले आणि ते तसंच ठेवून दिलं. त्यानंतर इकडे चव्हाण साहेब पनीर घेऊन आले होते, तर मग थोडं पनीरचे 4-5 पीस खाल्ले, रोस्ट केलं होतं तर. आणि त्यानंतर आमची गॅलरी खराब झाली होती थोडी, तर ती मस्त निरमा वगैरे टाकून घासून घासून धुवून काढली आणि मस्तपैकी झोपले. चला टाटा बाय, गुड नाईट, उद्या बघूया वेट.